या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या हस्ते अकरा नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणावीस रोजी युनियन बँक ऑफ इंडियाचे उद्घाटन झाले होते. आपल्या तत्पर व विनम्र सेवेच्या जोरावर त्या बँकेच्या स्थापनेला शंभर वर्ष पूर्ण झाल्याने तालुक्यातील कुंदेवाडी शाखेने बँकेच्या शंभरावा वर्धापन दिन साजरा केला असून बारगाव पिंपरी येथील समाजसेवक दत्ता गोसावी यांच्या वतीने बँकेच्या पुढील वाटचालीस व वर्धापन दिनी शाखेस भेट देऊन शुभेच्छा दिल्या. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या हस्ते अकरा नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणावीस रोजी युनियन बँक ऑफ इंडियाच्या पहिल्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले होते. या बँकेच्या उत्कृष्ट कामगिरीच्या जोरावर आज देशभरात हजारो शाखा उपलब्ध असून यंदाचे हे बँकेचे शंभरावे वर्ष असल्याने सर्वत्र शंभरावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. तालुक्यातील कुंदेवाडी शाखेतही बँकेचा शंभरावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्त शाखेला आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती. वर्धापन दिनानिमित्त असंख्य ग्राहकांनी शाखेस भेट देत शुभेच्छा दिल्या. बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनीही कुंदेवाडी शाखेस भेट देत येथील मॅनेजर स्वप्नील हुतके, लेखाकार राजाराम जोंधळे यांना बुके देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी राजेश पिचड, जयप्रकाश बोडके, गोविंद बोडके, प्रीतम देवरे, शिवाजी शिंदे, राहुल खांदोडे यांसह दत्ता गोसावी, सागर गोसावी, अतुल अग्रवाल, सदाशिव काळे, चिंतामण नागडे, मधुकर पानसरे, चंद्रभान शेळके, नारायण काळुंगे, तेजस दुबे, अर्चना पाटील आदींसह ग्राहक व शाखेतील कर्मचारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी कुंदेवाडीहून Akshay Gaikwad.
Union bank of India Kundewadi शाखा सिन्नर, इथं आम्ही दहा वर्षापासून कस्टमर आहे. आज बँकेला शंभर वर्ष पूर्ण झाले आणि मला पण खूप आनंद वाटतोय. अं, साधारण मी निमगावचा शेतकरी आहे, मधुकर पानसरे. त्या बँकेत पाऊल ठेवलं तेव्हा सर्वसाधारण शेतकरी होता, पण बँकेचं मला सहकार्य मिळाल्यानंतर आज मी प्रगतिशील शेतकरी आहे आणि त्याची माझी निवड होऊन मी औरंगाबादला गव्हर्नमेंटनी पाच दिवसाचं ट्रेनिंग पण मी घेतलेलं आहे. हे केवळ फक्त बँकेच्या सहकार्यामुळं. आणि निमगाव सारखी ठिकाणी आज दुष्काळी गाव म्हणून सिन्नर तालुक्यात त्या गावाची ओळख होती. आणि युनियन बँक ऑफ इंडिया कुंदेवाडी शाखा इथे याच्या अगोदर पण रुपवते साहेब होते, योगेश पाटील साहेब होते, मध्ये मॅडम होत्या, स्वप्नील सर आहे. सर्वांचंच चांगल्या पैकी सहकार्याने गावाला एक नवीन संजीवनी मिळाली, पाईपलाईन, तळे वगैरे. आज निमगावचं नाव सिन्नर तालुक्यात एक प्रगतिशील शेतकरी म्हणून या निमगावची ख्याती झाली. तर अशा प्रकारे खूप खूप धन्यवाद युनियन बँक यांचे, त्यांच्या स्टाफचे. तुम्ही कधी या, सदैव त्यांचं सहकार्य असतं आम्हाला.
आज आपल्या युनियन बँकेचा शंभरावा शंभर वर्ष कंप्लीट झालेत आज आपल्या बँकेला. आणि आपल्या आपली जी बँक आहे ती अकरा नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये स्थापना झाली होती आपल्या महात्मा गांधींच्या हस्ते आपल्या बँक. आणि आपलीच बँक अशी नॅशनलाइज सगळ्या बँकेमधून अशी एक बँक आहे की की ही जी नॅशनलाइज बँक आहे ही आपल्या महात्मा गांधीजींनी स्थापना केली होती बँकेची.
दोन दोन हजार दोन नाही एकोणीसशे एकोणावीस
आज बँकेला शंभर वर्ष पूर्ण झालेत आणि बँकेचा या शंभर वर्षाच्या प्रवासात आपले सर्व ग्राहक यांचा खूप मोठा वाटा आहे, कारण त्यांचं सहकार्य आपल्या बँकेला लाभलं आहे, त्यामुळे आपण शंभर वर्षाचा आज प्रवास पूर्ण केला आहे. आणि इथूनही आज पुढे आपण सगळ्या ग्राहकां
सोबत.
ग्राहकांचा जो सहकार्य आहे त्याची आपल्या बँकेला आवश्यकता आहे आणि इथूनही पूर्ण प्रवास आपल्या बँकेचा पुढे चालत राहील, निरंतर चालत राहील. आपली बँक आहे कृषी क्षेत्र, आपलं एम एस एम ई क्षेत्र, रिटेल क्षेत्र याच्यात अग्रेसर आहे आणि वेगवेगळ्या समाजाच्या स्तरांमध्ये बँक कर्ज वितरित करते. जसं वित्तीय समाज समायोजन झालं, या सगळ्या बँकेच्या स्कीम्स आहेत. आपल्या घर कर्ज आहे, शैक्षणिक कर्ज आहे, बाकी एम एस एम ईच्या ज्या स्कीम्स आहेत ते कर्ज आहेत. ह्या कर्ज प्रत्येक ग्राहकाला आपल्या बँकेकडून नेहमी पुरविलं जातं आणि त्यांची आवश्यकता पूर्ण करते. त्यासाठी निरंतर बँकेचे कर्मचारी सर्व आणि बँकेकडून सगळ्यांना सहकार्य लाभतंच. तसंच सहकार्य आपल्याला पुढे निरंतर सर्व ग्राहकांचे आपल्या बँकेला लाभो अशीच मी या स्थापना दिवशी अपेक्षा करतो.